हा जो काही भारतीय जनता पक्षाला या ठिकाणी सेटबॅक महाराष्ट्रामध्ये सहन करावा लागला, याची सगळी जबाबदारी ही देवेंद्र फडणवीस मी या ठिकाणी स्वीकारतोय. मी भारतीय जनता पक्षाच्या शीर्षस्थ नेतृत्वाला ही विनंती करणार आहे की त्यांनी मला सरकारमधनं मोकळं करावं आणि पक्षामध्ये पूर्ण वेळ काम करण्याची त्यांनी संधी द्यावी, जेणेकरून ज्या काही कमतरता राहिल्या आहेत त्या कमतरता पूर्ण करण्याच्या दृष्टीने मला माझा पूर्ण वेळ देता येईल. अर्थात बाहेर राहिलो तरी सरकारमध्ये जे काही आम्हाला करायचं आहे ते आमची टीम करेल, त्यांच्यासोबत मी असणारच आहे.
नमस्कार, Marathwada Neta यूट्यूबमध्ये आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. कालच लोकसभेच्या निवडणुकीचे निकाल लागले आणि यामध्ये महाराष्ट्रात फार मोठा फटका हा म्हणजे भाजपला बसला आणि या संदर्भात देवेंद्र फडणवीस जबाबदार आहेत अशा प्रकारची दब्या आवाजात चर्चा होती. कारण जेव्हा केव्हा नेतृत्व हे मोठ्या प्रमाणात लादण्याचा प्रयत्न होतो त्यावेळेला प्रतिकार करू शकत नाही. एक म्हण मला आठवती की जेव्हा आपल्यावर बलात्कार होत असतो त्यावेळा आपण विरोध करू शकत नाही, तर एन्जॉय it म्हणल्यासारखं कार्यकर्ते हे मजबुरीनं सर्व सहन करत असतात. मित्र हो, गेल्या विधानसभा निवडणुकीला तावडेचा पत्ता कट केला, पंकजाताईचा कसा पराभव झाला, त्याचबरोबर विद्यमान प्रदेश अध्यक्षाला कशा प्रकारे तिकीट कापलं आणि रमेश कराड यांचं तिकीट कट करून ती जागा सौदा कसा झाला, अशा अनेक चर्चा असताना प्रायव्हेट लिमिटेड कंपनीसारखं जेव्हा सरकार चालतंय, कोणतरी भारतीय नावाचा एक त्यांच्या जवळचा मनुष्य हा कामकाज बघतो, दुसरं कोणतरी कमोड नावाचा, मोहित कमोड नावाचा जेव्हा सर्व काही सूत्र हलवत असतो आणि अशा एका परिस्थितीमध्ये महाराष्ट्राच्या राजकारणात हम करे सो कायदा हे होत होतं. मी येणार मी येणार मी येणार म्हणत असताना ज्या पद्धतीनं एक ब्राह्मण म्हणून ज्या पद्धतीनं हॅरॅसमेंट केली गेली, देवेंद्र फडणवीस यांच्या पाठीत खंजीर निश्चित त्यावेळा उद्धव ठाकरे यांनी खुपसली आणि ते तिकडं सोडून गेले. आणि अशा एका परिस्थितीमध्ये ज्या पद्धतीनं याची देही याची डोळा म्हटल्यासारखा मंत्री मुख्य उपमुख्यमंत्री पद घेतलं. काही लोक म्हणतात उपमुख्यमंत्री झाल्यामुळं, तर काही लोक म्हणतात बळजबरीनं प्रदेशाध्यक्ष दिल्यामुळं हे पक्ष संपवत तर नाहीत ना. काही लोकांचं म्हणणं आहे देवेंद्र फडणवीस यांचा राजीनामा मंजूर केला पाहिजे, केंद्रात घेतलं पाहिजे. तर काही जण म्हणतात येणाऱ्या विधानसभेला सगळं सारलं केलं पाहिजे. मी वारंवार म्हणतो की उद्धव ठाकरेला सहानुभूतीची लाट आहे का, शरद पवार यांना सहानुभूतीची लाट आहे का? आपण जर पाहिलं शिवाजीराव पाटील निलंगेकरांचा पराभव, विलासराव देशमुखांचा पराभव, महाराष्ट्रात अनेकांचा पराभव करण्याचं काम अप्रत्यक्षरित्या शरद पवार यांनी केलं. आणि आज देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राच्या राजकारणात एक चाणक्य म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जात आहे त्यांचा राजीनामा घ्यावा का घेऊ नये यापेक्षा एक गिरीश महाजन सहा जिल्ह्याचा पालकमंत्री होतात, साधे महामंडळ डिक्लेअर केले जात नाहीत. आणि आपण नोकराला जसं म्हणतो की तुम्हाला वर्षभर काही मिळणार नाही, त्या पद्धतीनं कुण्याही कार्यकर्त्याला काहीही मिळणार नाही, महामंडळं मिळणार नाहीत, बारा आमदारक्या मिळणार नाहीत. तर अशा एका परिस्थितीमध्ये आता हे सगळं जे करून ठेवलेलं आहे, वाढून ठेवलेलं आहे, आता भागून पळून जाऊन जमणार नाही, चिंतन करावं लागेल. आणि महाराष्ट्राच्या राजकारणाला येणाऱ्या विधानसभेच्या पार्श्वभूमीवर जिल्हा पातळीवर बैठका घेतल्या पाहिजेत, कार्यकर्त्यातला असंतोष समजून घेतला पाहिजे. अहो आम्ही अनेक मुख्यमंत्री बघितले, अशोकराव चव्हाण बघितले, पृथ्वीरावजी बघितले, सुशील कुमार बघितले, शिवाजीराव बघितले, विलासरावजी बघितले, गेल्यानंतर नाव घेऊन काय चाललंय म्हणणार, पण देवेंद्र फडणवीस मात्र बघून नाही बघितल्यासारखं करतात. हे माझंच नाही, हजारो लाखो कार्यकर्त्याचं रडगाणं आहे आणि काही माणसाला मात्र वाटेल ते करून प्रोटेक्ट करायचं चालू आहे. म्हणून महाराष्ट्रात येणाऱ्या काळात महाराष्ट्रात ही सरकार आणण्याची जबाबदारी ही नैतिक जबाबदारी आहे, रणछोडदास बनून जमणार नाही. आणि म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी आत्मचिंतन करावं आणि आपली जी टीम मधले काही लोक आहेत, लाड असतील, दरेकर असतील, भारतीय असतील, या सगळ्या लोकांना समज देऊन त्यांच्याकडनं जे त्यांनी काही चुकीचं करत आहेत त्याला कंट्रोल करून महाराष्ट्राला आणि ज्यांच्यामुळं भाजपला वाईट दिवस आलेत त्यांची नैतिक जिम्मेदारी आहे की आता पुन्हा एकदा गतवैभव प्राप्त करून द्यायचं काम करावं लागेल. आमच्या सांगण्यानं देवेंद्र फडणवीस राजीनामा देणार नाहीत, मंजूर करणार नाहीत, पण एकंदरीत आम्हाला असं वाटतं की या सर्व गोष्टीचा विचार करत असताना देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्राच्या राजकारणाचा काल म्हणायचं ट्रकभर बैलगाडीभर पुरावे आहेत, त्यांना घ्यायचं आणि त्यांना मंत्री करायचं, अशा प्रकारच्या अनेक घटना अनेक घडामोडी घडत असताना या सर्व हे पब्लिक है ये सब जानते है. निश्चित महाराष्ट्राच्या राजकारणात कुठं कांदा फॅक्टर काम केला, कुठं जरांगे फॅक्टर काम केला, कुठं शरद पवारांची सहानुभूती काम केली, कुठं सोयाबीनचा भावाचं काम केला, कुठं बेकारीनं डोकं वर काढलं आणि संपूर्ण देशामध्ये अल्पसंख्याक ही वज्रमूठ आवळल्यासारखं झालं. शेवटी हा जो निर्णय होणार आहे हा एका दोघाच्या कुणाच्या किंवा त्रयस्थाच्या सांगण्यामुळं होणार नाही. महाराष्ट्राच्या राजकारणातील अनेक खाचखळगे भानगडी हे सगळे देवेंद्र फडणवीस यांना ठाऊक असल्यामुळं आणि आज अचानक जर दुर्दैवानं काही बरं वाईट झालं तर ज्या पद्धतीनं तेलंगणामध्ये अचानक प्रदेशाध्यक्ष बदलल्यावर जी गडबड झाली, एक आक्रमक प्रदेशाध्यक्ष गेला आणि साधा प्रदेशाध्यक्ष आला, त्यामुळं पूर्ण यंत्रणा कोलॅप्स होऊ शकते. म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी सर्व आपल्या सदसद विवेकबुद्धीचा वापर करून महाराष्ट्राच्या भल्यासाठी आणि पक्षाच्या हितासाठी आणि जनतेच्या कल्याणासाठी असलेल्या सर्व विषयाचा लेखाजोखा घेऊन त्यांनी हा विषय राजीनामा देऊन किंवा रणछोडदास किंवा केंद्रात जाऊन नाही तर महाराष्ट्रात डटके रहके शेवटी लोक बोलणार आहेत. लोगों का काम है कहना, कुछ तो लोग कहेंगे. आणि अशा एका परिस्थितीमध्ये निश्चित देवेंद्र फडणवीस यांनी आम्ही सांगतो म्हणून नाही पण गाव पातळीवरच्या तालुका पातळीवरच्या कार्यकर्त्याला सन्मान नाही तर नाही, किमान अपमान होणार नाही. आणि काही बगल बच्चे हे अक्षरशः अमानवीय पद्धतीने आपणाच घर भरो असं करणार नाहीत याची खबरदारी घ्यावी असं आम्हाला वैयक्तिक मला वाटतं. मित्र हो, Marathwada Neta शेअर करा, सबस्क्राईब करा, फॉरवर्ड करा, लाईक करा आणि तुम्हाला जे वाटतंय ते कॉमेंट करा. धन्यवाद.